कुरुल येथे विविध विकास कामांचा आमदार राजाभाऊ खरे यांच्या शुभ हस्ते शुभारंभ. तुम्ही मला जसे ज्या पद्धतीने कुरुल भागातून मतदान दिले तसेच मतदान उमेश दादांना द्या, आमदार राजाभाऊ खरे. या सर्व चांडाळ चौकडींना सत्तेपासून दूर ठेवायचं असल्यास कमीत कमी 10,000 मताने मला निवडून द्या, राज्याची तिजोरी रिकामी करतो, उमेश दादा पाटील. मोहोळ तालुक्यातील अतिशय महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या कुरुल येथील विकास कामांचा भूमिपूजन समारंभ आमदार राजाभाऊ खरे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या ठिकाणी कुरुल येथे श्री गणेश मंदिराच्या सभा मंडपासाठी 10 लाख रुपये तर कुरुल येथील जागृत देवस्थान आई अंबाबाई मंदिर सभा मंडपासाठी 10 लाख रुपये मंजूर करून त्या कामाचा शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी सर्व गावकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये मोहोळ नगर परिषदेमध्ये निवडून आलेल्या सर्व नगरसेवक व नगराध्यक्ष सिद्धिताई वस्त्रे यांचा जंगी सत्कार यावेळी गावकऱ्यांनी आयोजित केला होता. या समारंभात सर्व उपस्थित मान्यवरांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. यावेळी माजी आमदार राजन पाटील, यशवंत तात्या माने याचबरोबर कुरुल झेडपी गटातून इच्छुक असलेले उमेदवार यांच्यावरही उमेशदादा पाटील यांनी आपल्या शैलीमध्ये जोरदार टीका टिप्पणी केली. अनगरकर पाटील यांना मी जवळजवळ 4 वर्ष झाले चॅलेंज देतोय, परंतु ते चॅलेंज स्वीकारत नाहीत. त्यांनी नाही तर त्यांच्या बगलबच्चाने कुणीतरी ते उभे राहावे. मी त्यांना चितपट केल्याशिवाय गप्प बसणार नाही. या प्रसंगी त्यांनी विरोधकांचे चांगलेच उट्टे काढले. या प्रसंगी मोहोळच्या नगराध्यक्ष सिद्धिताई वस्त्रे व नगरसेवक मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष रमेशजी बारसकर, सुनील पाटील, पैलवान नितीन निळे, भीमा परिवार युवा नेते पवन भैया महाडिक, गणेश पापा चव्हाण याचबरोबर अण्णासाहेब पाटील, चंद्रकांत निकम, नामदेव निकम, दीपक पुजारी याबरोबर अनेक मान्यवर या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अनगरकरांच्या पायाशी लोळून घ्यायला लावण्याचं काम या इथल्या लोकांनी केलं. आपल्याला या पुढच्या काळामध्ये याच्या दुरुस्ती करायची. मध्यंतरी आपल्या म्हणून संपूर्ण मोहोळ तालुक्यावर महापुराचं संकट आलं. 100 वर्षाच्या इतिहासात एवढा पाऊस झाला नाही तेवढा पाऊस या वर्षी मोहोळ तालुक्यात झाला. महापूर आला, सीना नदीला महापूर आला, भीमा नदीला आला, भोगावती नदीला आला. हजारो शेतकऱ्यांची घरं पाण्याखाली गेली, शेती पाण्याखाली गेली, उभा संसार उद्ध्वस्त झाला, शेती उद्ध्वस्त झाली, डोळा देखत पिकं पाण्याखाली गेली आणि जे काही शेतामध्ये पिकवलं होतं ते सगळं पाण्यामध्ये बुडून गेलं. पीक नुसतं बुडलं नाही तर आमच्या शेतकऱ्याचा संसार बुडला. आणि अनगरचा तो काळा राजे पाटील म्हणतो, या वर्षी पावसाची कृपा झाली. अरे जिथं पावसाची अवकृपा झाली, आमच्या शेतकऱ्याचा संसार उद्ध्वस्त झाला, त्याची पिकं उद्ध्वस्त झाली, गरम पाण्यात पडून गेली. आणि काळाराजे पाटील या वर्षी ऊसाचं पीक जोमाने येणार आणि माझा कारखाना जोरात चालणार म्हणून पावसाची कृपा झाली अशी भाषा करतो. हे मळ्यावरचं लोणी खाणारी अवलाद आहे, एवढं लक्षात ठेवा. यांना शेतकऱ्याचं काही पडलेलं नाहीये. जर शेतकरी त्या ठिकाणी पाण्यामध्ये ऊस गेल्यानंतर, पाण्यामध्ये बागा गेल्यानंतर, आमच्या द्राक्षाच्या बागा बुडाल्यानंतर, आम्ही जे पिकवलंय ते सगळं पाण्यात बुडाल्यानंतर त्या शेतकऱ्याला सांत्वन करण्याच्या करता सुद्धा अनगरकर पाटील आले नाहीत. कोण आलं त्यावेळेला? उमेश पाटील, राजाभाऊ खरे आणि आम्ही सगळी लोक, अण्णासाहेब पाटील आमचे सहकारी, आज त्या शेतकऱ्यांच्या करता, त्याचे अश्रू पुसण्याच्या करता आम्ही त्या शेतकऱ्यांकडे गेलो. नुसतं तेवढंच काम केलं नाही, नुसती सहानुभूती नाही, तर त्या शेतकऱ्यांना आम्ही मदत करण्याचं काम देखील केलं, त्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्याचं काम केलं. शासन दरबारी आवाज उठवला, जिल्हाधिकाऱ्यांना फोन लावले, कलेक्टरना, त्या ठिकाणी तहसीलदारांना फोन लावले. एवढंच नव्हे, राज्याच्या मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा आपल्या भागातल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी याच्याकरता म्हणून त्या ठिकाणी भूमिका मांडली. अनगरकर कुठे गेले होते? काय नाही तुम्हाला वाटलं? दिला. या गावामध्ये 18 पगड जातीचा लोक राहतात. अण्णासाहेबांनी आता सांगितलं की 45 लाख रुपयाचा निधी दिला. आणि आज त्या ठिकाणी राज्यामध्ये मी तर काय कुठला जिल्हा परिषदचा सध्या सदस्य नाही, आमदार साहेब निवडून आलेले आहेत, परंतु आज अशाही परिस्थितीमध्ये ते तुतारी चिन्हावर निवडून आले. तांत्रिक दृष्ट्या आमदार साहेब जे आहेत ते विरोधी पक्षाचे झाले, फक्त सत्ताधारी पक्षाला निधी दिला गेला आणि त्यामुळे आम्हाला देखील बऱ्याच गोष्टीला मर्यादा आल्या. अशाही परिस्थितीमध्ये फक्त कुरुल गावामध्ये 45 लाख रुपयाचा निधी दिला आणि आज संपूर्ण कुरुल जिल्हा परिषद गटामध्ये मागच्या 2 महिन्यात 4 कोटी रुपयाचा निधी एकट्या उमेश पाटलाच्या माध्यमातून दिला आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून त्याच्या दुप्पट, 4 कोटीच्या दुप्पट किती झाले? 8 कोटी रुपये. जवळपास 90 पाण्याचे रस्ते, प्रत्येक रस्त्याला 20 लाख रुपये या पद्धतीने आमदार साहेबांनी मंजूर करून आले. आज मी त्या ठिकाणी मिरीला गेलो होतो. मिरी एवढूसं गाव आहे, मिरीचे 2 भाग आहेत, एक पुनर्वसित झालेलं मिरी आणि एक जुनं गावठाण असलेलं मिरी. येनकी पासून मिरीला जायचा रस्ता जो आहे, हा रस्ता या अनगरकरांच्या ठेकेदारांनी 3 महिन्यापूर्वी केला. 3 महिन्यापूर्वी झालेला रस्ता आज तिथं अस्तित्वातच नाही, अख्खा रस्ता खाऊन टाकला. एका पावसामध्ये अनगरकरांच्या ठेकेदारांनी केलेला रस्ता जो आहे तो धुवून गेला. कोण मान्यवर असतील तर बोलवा तुम्ही. आज एवढ्या वर्ष, 40 ते 50 वर्ष या लोकांनी आपल्याला मतं दिलेले आहेत, आपल्या हातात सत्ता दिलेली आहे, आपली आमदारकी, खासदारकी, मंत्रीपद हे सगळं या मोहोळ तालुक्याच्या या सर्वसामान्य गोर गरीब शेतकरी वर्गाने आपल्याला दिलेलं आहे. आज तो अडचणीत असताना किमान सांत्वन करण्याच्या करता तरी गेलं पाहिजे.
परंतु अनगरचे पाटील सांत्वन करायला कुठे गेले? एक व्हिडिओ आला होता सांत्वन करायला गेल्यास, तुम्ही सगळ्यांनी बघितला असाल. एक व्हिडिओ आला होता, पावसामध्ये असे इजार वर करून चालत चालले होते पाटील. आणि बारकाईने व्हिडिओ बघितला तर तो व्हिडिओ होता अनगर मधल्या शंकरनगरचा. आता तुम्ही म्हणताल की अनगर मधल्या शंकरनगरमध्ये आहे काय? आता पहिला मला प्रश्न पडला की अनगर मध्ये नदीच नाही, अनगर मध्ये पूर कुठं आला, कोण आहे तिथं? परंतु त्या वड्याच्या कडेला त्यांच्या मैत्रिणीचं घर शंकरनगरला, तिचं घर वाहून गेलं का काय म्हणून बघायला पाटील गेले तुरतुर पळत. लोकांना वाटलं महापुरात शेतकऱ्याचे घर वाहून गेली, ती बघायला गेलं का काय? या वयात मैत्रिणीचं घर वाहून गेलं तर नवीन कुठलं शोधायचं? आणि तो त्या व्हिडिओचा रील करून सगळीकडे व्हायरल केलं महाडिक साहेब. आणि पुराची पाहणी करायला मालक कसे तत्परतेने गेले. अरे मालकाची तत्परता फक्त तिथं शंकरनगरापुरतीच आहे. अरे उमेश पाटील आहे तेवढं लक्षात ठेवायचं. अजून काय काय इथे आता रमेश बारसकर आहेतच पहिल्यापासून. इथं आता व्यासपीठावर जी माणसं दिसते ते नीट बघून ठेवा, कुणीतरी दुसऱ्या व्यासपीठावर दिसल, लक्षात ठेवायचं. जिथं उमेश पाटील, राजाभाऊ खरे आणि बरोबर रमेश बारसकर, अजून काही माणसं आपल्या आता विजयराज डोंगरे यांनी पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये याचा निर्णय घेतला, त्यामुळे तेही आपल्या सोबत आहे. आता महाडिक पण आमच्या सोबत आलेले दिसत आहेत. आणि त्या व्यासपीठावर बाकीची काही नवीन व्यासपीठ तयार केली जातील पैसे देऊन. तेच की मग हो, आमचा अण्णा पण भाजपमध्ये आहे, पण राजन पाटील विरोधक आहे. त्यामुळे आम्ही सांगितले त्याला कमळ बिमळ नाही चालणार. त्या ठिकाणी त्याला घड्याळावर उभा करणार आणि सगळं व्यवस्थित होईल, काळजी करू नका. त्यामुळे जिथं आम्ही आहोत, आता आम्ही सांगितलं तुम्ही तुतारीला मतदान करा, केलं की नाही? मुद्दा तुतारीचा आहे का? मुद्दा अनगरकराच्या विरोधात आहे, बरोबर आहे का? त्यावेळेला आम्ही म्हणलं तुतारी वाजवा, तुम्ही जोरदार वाजवली, कान फाटलं.
आता ह्या निवडणुकीमध्ये कशा त्या पद्धतीचं आम्ही रचना करतोय ते तुम्हाला कळेल. आता लगेच या व्यासपीठावर बोलायला नको, परंतु आमचं व्यासपीठ म्हणजे ते जे आम्ही सांगतोय ते आपल्याला त्या पद्धतीनं तुम्ही सगळ्यांनी करायचं आहे. बाकी कुठल्याही विकास कामाच्या बाबतीत काही कमी पडणार नाही. मी तुम्हाला सांगितलं ना, या कुरुल मतदारसंघाच्या इतिहासात आला नसेल एवढा निधी या कुरुल मतदारसंघामध्ये देईल आणि याचा कायापालट करेल असं अभिवचन केसाई मातेच्या आणि त्याचबरोबर सवतामाळी आणि गणेश मंदिर गणेशाच्या साक्षीने या ठिकाणी आपल्याला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.